GVS अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण tally कोर्सबद्दल माहिती पाहणार आहोत की tally course काय आहे, हा कोर्स कोण करू शकतं, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. सुरुवातीला या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत त्याबद्दल माहिती घेऊ. पहिला मुद्दा असा की tally काय आहे, त्यानंतर tally कोर्सचा कालावधी किती असणार, tally कोर्ससाठी लागणारा खर्च किती असतो, tally कोर्ससाठी पात्रता कोणती असते, त्यानंतर tally course केल्यावर तुम्हाला जॉब मिळतो का ते पाहूया, tally course झालेल्या व्यक्तीचा पगार किती असणार आणि लास्टमध्ये हा कोर्स का करायचा ते पाहूया. तर सुरुवातीला मित्रांनो tally म्हणजे काय, tally काय आहे हे पाहूया. Tally हे एक सॉफ्टवेअर आहे जे आपण बिझनेसमध्ये वापरत असतो. त्याच्यामुळे आपल्याला गणिती किंवा ऑडिटिंगसाठी खूप महत्त्वाचा असा फायदा होत असतो. आपलं समजा एखादं स्वतःचं दुकान असेल आणि त्याच्यामध्ये आपण कोणतीही गोष्ट आयात करतो, निर्यात करतो, म्हणजे ती गोष्ट विकतो, तिच्यावर आपण GST लावत असतो. आता ते GST कशा प्रकारे द्यायचा घ्यायचा हे सर्व पाहण्याचं काम आपल्याला tally करत असतं. आता tally software जर असेल तर तुम्हाला 10 मुलं ठेवायची गरज नाही. जर तुमच्याकडे एक सॉफ्टवेअर असेल तर तुम्ही एका मुलाकडून 10 मुलांची कामं करून घेऊ शकता. त्यामुळे tally खूप महत्त्वाचा असा कोर्स आहे मित्रांनो. जर तुम्ही ॲज अ जॉब म्हणजे तुम्हाला जॉब पाहायचा असेल तर तुम्ही tally course केला तर तुम्हाला जॉब नक्की मिळतो. आणि जर तुम्ही व्यवसाय म्हणजे बिझनेसवाले लोक आहे किंवा तुमच्याकडे स्वतःचा बिझनेस आहे, जर तुम्हाला 10 मुलं ठेवण्याची गरज नाही, तुम्ही एकही मुलगा ठेवला आणि tally software घेतलं तर तुम्हाला त्याचं अडचण येत नाही. त्यामुळे जे बिझनेसमॅन आहे त्यांना गणित आणि ऑडिटिंगसाठी सॉफ्टवेअर वापरावेच लागते. हे सोडून टॅलीचे खूप असे उपयोग आहेत ते पाहूया. Tally वापरल्यामुळे खूप वेळ कमी वाचतो मित्रांनो. म्हणजे जर तुमचा एखादा छोटासा बिझनेस आहे तर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्त वेळ द्यायचं काम नाही. Tally हे सॉफ्टवेअर कोणत्याही व्यवसायासाठी वापरू शकतो आपण. टॅलीमुळे हा हिशोबासाठी आपल्याला पारंपरिक पद्धतीपेक्षा खूप कमी वेळ लागणार आहे. हे झालं tally काय आहे तर ते समजलं मित्रांनो. आता आपण tally कोर्सचा कालावधी किती असणार ते पहा. म्हणजे जर तुम्हाला एखादा जॉब पाहिजे असेल तर तुम्ही tally course करायचं झालं, इच्छा झाली तर तुम्ही याचा कालावधी किती तर ते पहा. Tally course हा 2 महिन्याचा असतो. जर तुम्हाला डिप्लोमा करायचा असेल तर तो 1 वर्षाचा पण आहे, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये डिप्लोमा किंवा डिग्री बी मिळवता येते. तर हा सामान्यतः 2 महिन्यापासून ते 1 वर्षापर्यंतचा डिप्लोमा आहे. पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला टॅलीबद्दल बेसिक माहिती शिकवल्या जाते. दुसऱ्या महिन्यात तुम्हाला GST, त्यानंतर ऑडिटिंग आणि ॲडव्हान्स गोष्टी शिकवल्या जातात टॅलीमधल्या. Tally course पूर्ण केल्यानंतर आपण tally सॉफ्टवेअर योग्य प्रकारे वापरू शकतो मित्रांनो.
आता पुढे पाहूया की tally कोर्ससाठी किती खर्च लागतो. म्हणजे जर तुमच्याकडे तुम्ही गरीब कुटुंबातील असाल आणि तुम्हाला हा कोर्स करायचा झाला तर तुम्हाला किती रुपयामध्ये हा कोर्स पूर्ण करून मिळेल ते पाहूया. जर तुम्ही एखादं tally course ऑफलाईन ठिकाणी गेला, समजा एखादा तुमच्या शहरामध्ये tally course शिकवणारी जी संस्था असेल किंवा आपण त्याला अकॅडमी म्हणतो किंवा एखादं ऑनलाईन सेंटर म्हणतो, तिथे जर तुम्हाला ऑफलाईन कोर्स घेत असेल तर तिथे कमीत कमी फी 3,000पासून 7,000पर्यंत आकारली जाते. आता आपण 3 ते 7 का म्हटलं, काही ठिकाणी 3 घेतले जातात. कमीत कमी 3 फी असते आणि जास्तीत जास्त 7,000. याच्यावरती कोर्स कोणी जास्त फी घेत नाही. आता जर तुम्ही ऑफलाईन पद्धतीने गेला किंवा ऑनलाईन पद्धतीने जायची इच्छा झाली तर ऑनलाईनची फी कमीही असू शकते आणि जास्तही असू शकते. हे फक्त त्या जी जी प्लॅटफॉर्मवर तुम्ही जाता त्याच्यावर डिपेंड आहे. ऑनलाईन खूप अशा काही वेबसाईट आहे ज्या तुम्हाला tally course शिकवतात आणि त्या स्वतः तुम्हाला tally course विकतातही. तर तुम्ही तुमचं एक ठरवा, जर तुम्ही बिझनेसमॅन असाल तर तुम्ही tally course विकत घ्या आणि ज्यांना गरज आहे जॉबची तर त्या tally course करून तुम्ही जे बिझनेसमॅन लोक आहे त्यांना टॅलीवाला मुलगा पाहिजे असेल तर तुम्ही तिथे जाऊन ॲज अ 15 ते 20 हजार रुपयामध्ये काम करू शकता. पण जर तुम्हाला सर्टिफिकेट जर हवं असेल, म्हणजे तुम्हाला कारण की कोणत्याही जॉबवर जायचं असेल तर तिथं सर्टिफिकेट मागितलं जातं, तर तुम्हाला सर्टिफिकेट जर घ्यायचं असेल तर तुम्ही ऑफलाईनही घेऊ शकता आणि ऑनलाईनही घेऊ शकता. पण याची एक खात्री करा, जर तुम्ही ऑनलाईन कोर्स करत असाल तर तिथे त्या कोर्सची व्हॅलिडिटी आहे का, म्हणजे याची मान्यता आहे का ते चेक करा. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आता tally कोर्ससाठी पात्रता कोणती ते पाहूया. आता महत्त्वाचा हा मुद्दा आहे की आपल्याला पात्रता कोणती असायला पाहिजे. तर tally course कमीत कमी तुम्ही कोणीही करू शकता. समजा तुम्ही 10वी पास असाल, 12वी पास असाल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही हा tally course करू शकता. याच्यासाठी कोणतीही एज लिमिट नाही. पण शक्यतो कॉमर्स फील्डवाले जे मुलं आहेत ते जास्त करून 90% हा रेशो कॉमर्सवाल्या मुलांचा आहे, ज्यांचं बँकिंग क्षेत्र आहे तर ते tally course करून घेतात, त्यांना बॅकअप ठेवावा लागतो. जर तुम्ही पदवीनंतर tally course करताय तर हे गरजेचं आहे की तुमचे एज्युकेशन बॅकग्राऊंड हे कॉमर्स आला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता tally course केल्यावर जॉब मिळतोच का किंवा कोणते मिळतात ते पाहूया. तुम्ही tally course कधी करता हे त्यावर अवलंबून आहे. म्हणजे काय तर तुम्ही 10वी अगोदर केला की 10वीनंतर केला, 12वीनंतर केला की ग्रॅज्युएशननंतर केला, तर हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही पदवीच्या आधी हा tally course करत असाल तर तुम्हाला खूप कमी पगार मिळू शकतो. जर तुमची डिग्री ज्या झाली असेल तर तुम्हाला जॉब मिळतो, पण तुम्हाला पगारही जास्त मिळतो. त्यामुळे तुम्ही 10वीवर करता की 12वीवर करता किंवा ग्रॅज्युएशनच्या डिपेंडवर करता हे महत्त्वाचं. तुम्हाला 10वीवर जर tally course करून तुम्ही जॉबवर लागला तर तुम्हाला 10,000 मिळेल. तुम्ही 12वी करून tally course केला तर तुम्हाला 15,000पर्यंत मिळू शकतो. पण जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट असाल एखाद्या विषयामध्ये किंवा कॉमर्समध्ये आणि tally course पण केला तर तुम्हाला 20 ते 25 हजार रुपये आरामशीर मिळतात. Tally course तुम्ही इंटर्नशिपच्या दरम्यानही करू शकता. इंटर्नशिप म्हणजे तुम्ही कॉमर्सच्या फायनल इयरला आहे किंवा BA बी कॉमच्या फायनल इयरला आहे, ॲज अ इंटर्नशिप म्हणून तुम्ही हा कोर्स करू शकता. जर तुमची पदवी झालेली असेल तर तुम्हाला जॉब भेटणं 100% मिळतो मित्रांनो. पदवी झालेल्या व्यक्तींना कॉलेजमधून जॉब भेटू शकतो आणि त्यांना स्वतःची जॉब शोधावा लागू शकतो. जर समजा तुमचं कॉलेज संपलं तर तुम्हाला काही प्लेसमेंट मिळतात, तिथे विचारलं जातं आणि जर तुम्हाला प्लेसमेंट नाही मिळाल्या तर तुम्ही स्वतः जाऊन तुम्ही जॉब शोधू शकता. हे तुमच्याकडे पर्याय असतो. आता tally course झालेल्या व्यक्तीचा पगार किती आहे ते पाहूया. Tally course झालेल्या व्यक्तीचा पगार सुमारे 1 लाखापासून 5 लाखापर्यंत त्यांचा वार्षिक पगार असतो. म्हणजे त्यांना वर्षाचा 1 लाख ते 5 लाखापर्यंत. आता 5 लाख पण मिळाला तर त्यांना वर्षाचे म्हणजे महिन्याचा 50,000 रुपये महिना पडणार आहे. म्हणजे तुमचा पगारही चांगला मिळतो. आणि हे लक्षात ठेवा महत्त्वाचं आहे की तुमचं एज्युकेशन बॅकग्राऊंडवर आणि तुमचं वर्क एक्सपिरियन्सवर तुमचं अवलंबून असणार तुमचा पगार किती, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, हा छोटासा टॅलीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. ज्यांना हा कोर्स करायचा त्यांना या व्हिडिओ नक्की पाठवा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.